असं आहे की ही निवडणुकीचा आता शेवटचाच आठवडा आहे मला वाटतं आज बुधवार आहे आजच दिवशी आठ आज दिवसानं मतदान असेल मी जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्र फिरून आलो म्हणून अनुभवानं काही गोष्टी सांगतो की लोकसभेला साधारणपणे अशा पद्धतीचं सा परसेप्शन तयार केलं होतं नॅरेटिव्ह असं सेट केलं होतं की महाराष्ट्रामध्ये युतीच्या पंचेचाळीस जागा येतील त्यामुळे लोक स्पष्टपणे बोलताना विचार करत होती परंतु त्या पंचेचाळीसच्या ऐवजी त्यांच्या फक्त आणि जागा आल्या त्यामुळे लोकांचा आता आत्मविश्वास वाढलाय धाडस दाखवायला लागलेले आहे कारण महाराष्ट्रामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणायचं हे सर्वसामान्य माणसांनी ठरवलेलं होतं परंतु सर्वसामान्य माणूस हा नेहमी बलाढ्य ताकदी समोर फार मोठ्या पैसेवाल्यांसमोर किंवा फार मोठ्या उच्च पदस्थ लोकांसमोर बोलताना थोडा घाबरतो काळजी करतो विचार करतो तो, तो माणूस आता मोकळेपणे बोलायला लागलाय ला की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचंच सरकार आम्हाला आहे आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्याच सरकारची स्थापना महाराष्ट्रातला मतदार आणि जनता करेल लोकसभेला कोकण शिवसेनेच्या माध्यमातून मागे पडलं होतं काय चित्र असेल कोकणपट्टी असं आहे की लोकसभेला शिवसेनेच्या म्हणजे कोकण कोकणामध्ये शिवसेना मागे पडलेली नव्हती आपण जर ज्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उभा आहोत ज्या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये उभे आहोत तिथं जर आपण बघितलं तर रत्नागिरी जिल्ह्यातल्या पाचवी विधानसभा मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच उमेदवारांना मताधिक्य मिळालेलं आहे त्यामुळं रत्नागिरीमध्ये शिवसेना मागे पडलेली नाही उद्याच्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि महाविकास आघाडीचे पाच पाच उमेदवार हे महाविकास आघाडीचे निवडून येतील आणि हा चमत्कार नव्हे तर ही वस्तुस्थिती आहे साहेब लोकसभा निवडणुकीमध्ये रिफायनरी हा कळीचा मुद्दा ठरला होता आता विधानसभेच्या निवडणुकीने रिफायनरीचा विषय उचलला जातोय उमेदवारांकडून देखील रिफायनरीचा विषय रिफायनरी आम्ही रद्द करू अशा प्रकारची घोषणा करण्यात येताना दिसून येत आहे आपण याकडे कसे पाहत मी मी याकडे असं बघतो की लोकांना त्यांची बदललेली भूमिका ही लोकांच्या आता लक्षात आलेली आहे मुळात पूर्वीसारखी आता कम्युनिकेशन गॅप राहिलेली नाही अशी विविध प्रकारची साधनं झालेली आहेत की आता भास्कर गौत काय बोलतोय ते पंधरा मिनिटात समोरच्या माणसांना कळत त्यामुळं सहा महिन्यापूर्वी या लोकांची भूमिका काय होती आणि सहा महिन्यापूर्वीची बदललेली भूमिका काय आहे याचा अर्थ हे सोयीनं भूमिका घेणारे लोक आहेत आणि त्याचबरोबर आजची भूमिका जर त्यांची बरोबर असेल तर त्यावेळेला त्यांनी चुकीची भूमिका घेतली होती आणि म्हणून चुकीचं समर्थन करणारे हे लोक नेहमीच आहेत त्यामुळे लोकांना त्यांच्या बदललेल्या भूमिकेबद्दल आश्चर्य वाटण्याच्या ऐवजी लोक जी, जी त्यांची भूमिका आहे घरी बसवायची ती कायम ठेवतील आपण भेटायला करला या भागामध्ये कसा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय संपूर्ण जिल्ह्यामध्ये मच्छिमार बांधवांचा कसा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय मुळात माझ्या आयुष्यामध्ये आतापर्यंत मी सहा वेळा आमदार झालो सातव्यांदा आमदार नक्की होईल परंतु त्यातल्या पहिल्या दोन आमदारकीच्या निवडणुका ह्या मी चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये मी मधून लढलो तिथं समुद्र किनारा नाही तिथे मच्छीमार बांधव थोडा बिलकुल नाही फक्त भोई समाजातले काही थोडेफार मच्छीमार करणारे बांधव आहेत पण गुहागरमध्ये मी गेल्यानंतर मच्छीमार बांधवांच्या समस्या काय असतात अडचणी काय असतात गरजा काय असतात त्यांच्याकरता आपण काय केलं पाहिजे याचा मी अभ्यास केला आणि त्या दृष्टीनं काम केलं त्याचबरोबर मी ज्या बाळमाने यांच्या निवडणुकीच्या प्रचारला आलोय त्यांचा तर मच्छीमारीशी जवळचा संबंध आहे त्यांचा तर आगात आंबा बागायतदारांशी या बागायतदारांशी जवळचा संबंध आहे त्यामुळं आजच्या घडीला ज्या वेळेला मी इथं प्रचारा करता आलो त्यावेळेला मी मच्छीमारांकरता काम जेव्हा मांडलं केलेलं काम मांडलं तेव्हा मच्छीमारांच्या चेहऱ्यावरचे भाव बोलत होते अरे भास्कर जाऊ पण एवढं काम करतात मी बाळ माने तर मच्छीमारीच्या व्यवसायाशी त्यांचा जन्मच झालेला आहे त्या दोघांना जर आपण एकत्र केलं तर आपल्या अनेक समस्या सुटतील त्यामुळे मानेना त्यांनी शंभर टक्के पाठिंबा द्यायचा निर्णय घेतलेला मागच्या वेळेला माझ्या विरोधात वे कुणबी उमेदवार म्हणून सहदेव बेटकर उभे राहिले होते त्यांना बावन्न हजार मतं मिळाली होती काय हे कार्ड आहे ते तेवढं तुम्हाला सांगतो जरा तुम्ही छापा आपण विशेष करून आपल्या मध्ये छापा बाकीचे कोण त्या छापा माझा छापू नका त्यांना असं म्हटलं पण मैत्री म्हणून तुम्हाला बोलतो तुम्हा कधी कधी आपली गणित सांगायची नसतात समोरची जी गणित बघायची असतात ती सोडवायची असतात त्यांना बावन्न हजार मतदान मिळालं होतं मला एकोणऐंशी हजार मतदान मिळालं होतं एकोणऐंशी ऐंशी हजार मतदान मला मिळालं होतं बावन्न हजार मतदान बेटकरना मिळालं म्हणजे ते कुणबी समाजाचं मिळालं अशा भ्रमामध्ये आणि अशा समजामध्ये बरीचशी मंडळी गेले पाच वर्ष वावरते त्यांना हे माहीत नाही की दोन हजार एकोणीस साली अचानकपणे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडला आणि सेनेकडून उभा राहिलो त्यामुळं माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ सतरा हजार मुस्लिम मतदार होत ते बहुसंख्य मतदान माझ्या विरोधात गेलं बहुसंख्य तरी सुद्धा मी म्हणतो की त्यातली बारा हजार मुस्लिम समाजाची मतं बेटकरांना वन साईड मिळाली बेटकरांना ते कमी गेले तर चाळीस वर आले असते भाजपानं सरळ सरळ राष्ट्रवादीच्या बुथवर बॅनर लावला मेसेज पाठवले युती आमची होती कमळ समजून तो बटन दाबा आजही ग्वाघरमध्ये भाजपाचा मतदार शाबूत आहे असं नाही म्हणता येणार की भाजपाचा मतदार नाही मी म्हणतो काही लोकांनी मला मतदान केलं बाबा भालेकर यशवंत बाई सुनी धामणसकर अशा काही लोकांनी मला मतदान केलं बाकी अतुर अतुन कुणी केलं असेल तरी सुद्धा मी समजतो ती भाजपाची बारा हजार मतं त्यांना गेली चाळीस मधून किती राहिली बारा गेली <Sansion> कितीवर आले बाबेटकर अठ्ठावीस मी आज तुम्हाला सांगतो राजू बेंडल पंचवीस च्या आत बघा भाजपला आम्ही काही बोललो तरी ते, बोल ते आमच्या विरोधात बोलतात आज भाजपचे माझ्या वाघर मतदारसंघातले महान तालुका प्रमुख कोण विचार होते मी काय म्हणालो की एकोणीशे एकोणनव्वद सालापासून भाजप आणि शिवसेना ही कालची अडीच पाच पाच वर्ष सोडा अरे आम्ही एकत्रितपणे काम केलेलं आहे एकमेकांनी एकत्र एक संघर्ष केलेला आहे एका विचारने आम्ही काम केलं म्हणजे बाळमान रचणारी असले तरी सुद्धा आणि राजन साळवी राजापुरत असले तरी सुद्धा पाण्यावर काठी मारली म्हणून पाण्याचे दोन तुकडे कोणाला करता येत नाही त्यामुळं पण आज भाजपाला उमेदवारी मिळाली नाही मी आज दावानं सांगतो की गुवाहागर मधली साठ टक्के मतं भाजप भाजपाची मलाच मिळतील पण त्यांच्याबद्दल काही बोललं की ते प्रतिक्रिया देतात मुलाखती देतात बरं आता ती एवढी माणसं आहेत तिथली काय काय म्हणजे नातूंबद्दल मी बोलत नाहीये त्यांच्याबरोबर मी प्रतिक्रिया कसली द्यायची देता येत नाही बरं माझं तोंड म्हणजे घाणेवर नाहीये माझे शब्द खराब कधी नसतात मी असं कधी असलील बोललेलो नाही पण जरी सरळ चांगल्या भाषेत बोललो तरी माझा फटकारा एकेकावर असा बसतो की तो ओळख काही लवकर बराच होत नाही पण आता मला मत घ्यायचे त्यामुळे मी काय बोलणार नाही धन्यवाद